बाजीदा आमची विनंती आहे की किमान जे दोषी आहेत अशा जमीन हडपणाऱ्यांना जरा कायद्यामध्ये सरकार तुमचं आहे तरतूद करा आणि यांना फाशीवर चढवण्यासाठी चौक प्रत्येक शहरामध्ये तयार करा आणि त्यांना लटकवा प्रश्न असा आहे की त्यांनी त्यांनी मंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी अशा जमिनी लाटता येतात का घेता येतात का सेल्फ इंटरेस्ट साठी हा खरा प्रश्न आहे याची चौकशी होणे अपेक्षित आहे हो एक प्रश्न आहे पुणे प्रकरणावरती अजित पवारांचं म्हणणं आहे मी सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडतो आणि रात्री अकरा वाजता घरी येतो त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात अधिकाऱ्यांनी सगळं हे केलं रुपयाचा व्यवहार न करता एवढा मोठा व्यवहार चोवीस कोटी भरायचा अधिकाऱ्यांनी केला असेल तर कुठले चौक आणि कुठली कुठल्या ठिकाणी फाशी द्यायचा हे सुद्धा अजितदा सांगून टाकलं पाहिजे मग त्यांना आम्ही दोर तयार करून देतो म्हणजे फास्ट लटक अडकला नाही पाहिजे म्हणून जो दोषी आहे हे सगळं करणारा अजितदादांना माहीत नव्हता तर मग त्यांचे पुत्र असू देत किंवा त्यांचे कोणी अधिकारी असू देत हे जर हा प्रकार केला असेल बिना पैशाने व्यवहार स्टॅम्प ड्युटी वाचवून व्यवहार आणि जमीन अडपण्याचा जो काही प्रकार झाला ठीक आहे सर्व माहिती झाल्यामुळं जनतेच्या पुढे उघड झाल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण किंवा ती जमीन परत करता आली व्यवहार रद्द करता आला जर ओरडत झाली नसती तर गुपचूप मध्ये अठराशे कोटीचा माल गिळंकूर केला असताना म्हणून केवळ दोषी आहेत त्यांना माहीत नाही अजितदादाना आमची विनंती आहे की कि किमान जे दोषी आहेत अशांना झडी जमीन हडपणाऱ्यांना जरा कायद्यामध्ये सरकार तुमचं तरतूद करा आणि यांना फाशीवर चढवण्यासाठी चौक प्रत्येक शहरामध्ये तयार करा आणि त्यांना लटकवा म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा असे प्रकार होणार नाहीत नाही टीका केलेली आहे की हे प्रगल्भ वक्तव्य नव्हतं म्हणून असा आहे दोषी तो दोषी जमीन परत केली म्हणजे चोरी करायचा आणि चोरीचा माल परत करायचा आणि त्याला निर्दोष ठरवता येतं का हा खरा प्रश्न आहे त्यामुळे चोर चोरी केली तो चोरच आहे तो कुणाचाही पुतण्या असो भाचा असो नातेवाईक असो त्याचं संरक्षण होता कामा नाही असं माझं मत आहे